नमस्कार. कालच्या भागामध्ये आपण बघितलं की अर्जुनाने मी कर्महीन झालो तर काय असा प्रश्न विचारला होता आणि त्याचं उत्तर देवानी खूप छान चांगल्या पद्धतीनं दिलं होतं. कारण अनुकरण करणार आहे, अनुकरण करणाऱ्या माणसांनी चुकता कामा नये यासाठी अर्जुनाला आपली क्षत्रियाची कर्म, धर्मरक्षणाची कर्म करणं भाग आहे. नुसती कर्म करून भागत नाही, ती कर्म याच तिसऱ्या अध्यायात भगवंत खूप छान सांगतात. ते म्हणतात, संसारात आसक्त माणूस, संसारामध्ये आसक्त असलेला माणूस जसं न थकता आपले उद्योग आपली कामे करत असतो, तसे अनासक्त भावनेने लोकहितासाठी उद्योग काम केलं पाहिजे. फार अवघडातली मांडणी वाटते ना मराठीत सांगितली तरीही, म्हणजे संस्कृतात अवघड. आसक्त भावनेने संसारात जसे माणूस उद्योग करत असतो तसेच उद्योग अनासक्त भावनेने लोकहितासाठी केले पाहिजेत, अशी काही शब्द उच्चारले की अवघड वाटू लागतं. चला जरा सोपं सोपं करून समजून घेऊ. एखाद्या राब राब राबणाऱ्या माणसाला विचारून घ्या, का रे बाबा का करतोयस काम, किती रे थकून जातोस ना, कशासाठी करतोयस, किती हा प्रवास, किती हे सगळं चाललं असतं आपलं. म्हणजे एखादा माणूस दिवसभर काबाड कष्ट करतो, संध्याकाळी येतो आणि त्याला कोणीतरी अचानक एखादं काम सांगतं आणि तो त्याला म्हणतो की तुला थोडे पैसे मिळतील, तो उठतो आणि कामाला लागतो. का बरं बाबा? तेव्हा अगदीच हताश चेहऱ्याने तो सांगतो, करावं लागतं, बायको आहे, लेकरू आहे, घर आहे, संसार आहे, त्यांच्यासाठी हे करावं लागतं, त्यांना जगवायचं आहे, त्यांना वाढवायचं आहे, मुलांना शिकवायचं आहे, बायकोला सुखात ठेवायचं आहे, आईवडिलांची सेवा करायची, अनेक कामं असतील. या सगळ्यांसाठी करावं लागेल ना, करावंच लागेल. म्हणजे ऑफिसात 8 दिवस 8 तास काम करून सुद्धा पुन्हा अतिरिक्त काम करणारी माणसं 4 पैसे गाठीला असावेत म्हणून काम करत असतात. वेगळं काम का करायचं आहे? 4 पैसे जास्त मिळतील. 4 पैसे जास्त का मिळवायचे आहेत? संसार सुखाचा झाला पाहिजे, आहे ना. प्रत्येकाची धडपड आहे, प्रत्येकाची धडपड की मला 4 पैसे जास्त मिळाले पाहिजेत आणि त्या पैशाने माझं घर चाललं पाहिजे. म्हणजे बघा, आसक्त आहे माणूस, आसक्त. माझं घर चाललं पाहिजे, माझं लेकरू छान मोठं झालं पाहिजे, त्याला सुविधा मिळाल्या पाहिजेत, बायको नीट जगली पाहिजे, तिच्या अंगावर एखादा दागिना असला पाहिजे, ती सुखी राहिली पाहिजे, सगळ्यांना खायला छान मिळालं पाहिजे, मलाही खायला छान मिळालं पाहिजे, उद्या पोरं मोठी झाल्यावर त्यांच्या डोक्यावर हक्काचं छप्पर असलं पाहिजे, ते मजबूत असलं पाहिजे, ते 4 पिढ्या तरी टिकणारं असलं पाहिजे, असं प्रत्येकाला वाटत असतं. आणि या आसक्तीतून आपलं काम सुरू राहतं या आसक्तीतून. जसं आसक्त भावनेनं आपण काम करत असतो, माझ्या घरासाठी, माझ्या पोरासाठी, माझ्या बायकोसाठी, या आसक्त भावनेतून आपण ज्या तन्मयतेनं, निष्ठेनं काम करत असतो ना अर्जुना, तशा स्वरूपाचं काम अनासक्त भावनेनं लोकहितासाठी झालं पाहिजे. तीव्रता काय तीच आहे, तीव्रता काय तीच आहे. माझा देश जगला पाहिजे, माझ्या देशबांधवांना चांगलं वातावरण निर्माण झालं पाहिजे, त्यासाठी मला काहीतरी केलं पाहिजे. कारण मूलतः हा आपला राष्ट्रधर्म आहे हे लक्षात ठेवा. म्हणजे मी नेहमी सांगत असतो, म्हणजे जे आपल्या धर्मात आहे तेच सांगत असतो, वेगळं काही सांगत नसतो. माझं ज्ञान नाही येते, मी माझं पाजळत नाही. हा धर्म राष्ट्रधर्म आहे, राष्ट्राचा विचार करणारा धर्म आहे. म्हणून तर शेवटी जेव्हा आपण मंत्रपुष्पांजली म्हणतो तेव्हा त्या मंत्रपुष्पांजलीत सुद्धा माझा राज्य आणि माझा राजा परार्ध वर्षापर्यंत सुरक्षित राहू दे हीच तर कामना केलेली असते. पुराणातल्या प्रत्येक कथा काढून बघा, त्या कथांचा राजाशीच संबंध आहे, व्यवहाराशीच संबंध आहे, जनतेच्या कल्याणाशीच संबंध आहे. 750 वर्षापूर्वी आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान आहे, हे विश्वात्मक परमेश्वराकडे मागणं मागताना जगाचाच विचार केलेला आहे. अन्य कुठलाही विचार होत नसतो, जगाचा विचार होत असतो, माझ्या राष्ट्राचा विचार होत असतो. या धर्मातल्या लोकांना राष्ट्रभावना अशी ओतप्रोत भरून या धर्मानं दिलेली आहे. म्हणजे रामायणातला शेवटचा प्रसंग हेच सांगतो, म्हणून मी राजा राम आहे आणि हाच असतो राजधर्म. जेव्हा लक्ष्मणाला राम समजावून सांगतो ना तेव्हा तोच असतो राजधर्म. सगळं काही चाललंय ते राष्ट्रधर्मासाठी, राजधर्मासाठी चाललेलं आहे. अनासक्त भावनेनं लोकहितासाठी उद्योग केली पाहिजे. ती कशी केली पाहिजेत? आसक्त भावनेनं जशी आपण काम करत असतो, जसे आपण कर्म करत असतो तसं केलं पाहिजे. अडचण काय आहे? या अनासक्त भावनेनं लोकहितासाठी काम करणारी माणसं जी भावना डोक्यात ठेवून आहेत त्यांची संख्या मोठी आहे, पण ती काम करायला तयार नाही आहेत. अर्जुनासारखी अवस्था आहे. म्हणून मी म्हणालो होतो आपण सारे अर्जुन आहोत, आपण सगळे अर्जुन आहोत. भांबावलेले, गोंधळलेले, लक्षात न आलेले, कर्महीनता म्हणजेच गप्प बसणं म्हणजेच सुरक्षितता समजणारे आपण सगळे अर्जुन झालेलो आहोत. आणि काम काय आहे आपल्याला आता? अशा अर्जुनांचं एकत्रीकरण करून ही संघशक्ती तयार करणे.
सज्जनांची संघशक्ती नेहमीच उपयोगाला येत असते, लक्षात ठेवा. एखाद्या सभागृहामध्ये एखादा वक्ता बोलत असतो, तो का बोलत असतो? वक्ता यासाठी बोलत असतो की श्रोते ऐकत असतात. जेव्हा श्रोते ऐकणं बंद करून गलका सुरू करतात तेव्हा वक्त्याला बोलता येत नाही. मैफिल सभागृहात मैफिलीच्याच रंगते, ती मंगल कार्यालयामध्ये लग्नाच्या आधी गायलेली गाणी रंगत नसतात, कारण तिथे कुणाला ऐकायचंच नसतं. गा बाबा तू म्हणतात, बरोबर आहे ना? गा बाबा तू, आम्ही आमच्या गप्पा चालू ठेवतो. इकडे आपलं तुझी साडी छान ग, माझा हार छान ग, तुझं ब्लाऊज कसं आहे, माझं ब्लाऊज कसं आहे, यावरच चर्चा रंगलेली असते. ती अशीच वागली, ती तशीच वागली. म्हणून वराडाच्या मंडपामध्ये गाण्यांची मैफिल सजत नसते, कारण तिथे ऐकणारी सज्जन शक्ती संघटित नसते, ती वेगळ्याच कामासाठी जमलेली शक्ती संघटित असते. जर काम पूर्ण पूर्ण करायचं असेल तर अशा अनासक्त भावनेने लोकहितासाठी एकत्र काम करू पाहणाऱ्या माणसांना एकत्र करण्याची गरज आहे. आपला गडबड कुठे झाली माहिती आहे तुम्हाला? एक सुभाषित आहे बघा, समानशीलेषु वचने सुसख्यम. समानशीलेषु वचने सुसख्यम म्हणजे एक प्रकारचं शील असणाऱ्या माणसांची आणि ज्यांची वचनं म्हणजे बोलणंही सारखं आहे, चारित्र्य आणि कथन हे जे दोन्ही माणसाचं सारखं आहे, त्यांचं एकत्रीकरण होतं, मित्रता होते, सख्य होतं. आपण त्याला काय बदललं? समानशीलेषु व्यसने सुसख्यम म्हणजे तंबाखू खाणारा बरोबर लक्षात येतो आणि तो तंबाखू खाणाऱ्याच्या जवळ जातो. काळ्या पडलेल्या ओठावरून हा सिगारेट ओढणारा हे लक्षात येतं आणि काय हो, डब्बी आहे का, लायटर आहे का असं विचारत माणसं तिकडे जातात. आहे ना असं म्हणत त्याची गरज देखील पूर्ण केली जाते. देशामध्ये संघटितता ही दुर्जनांची वाढली आहे, सज्जनांची नाही. आणि दुर्जन संघटित झाला की देश राष्ट्र धोक्यात येतं. म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतायत, अर्जुना तुला तुझ्या कर्माने असा आदर्श उभा करावा लागेल की तुझे अनुकरण करणारी माणसं तयार होतील आणि अशा अनुकरण करणाऱ्या माणसांचं संघटन करून राष्ट्र वाचविणे हे तुझं काम आहे आणि त्या कामासाठीच तुला पुढे गेलं पाहिजे. तुम्हाला कसं वाटतंय ते नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता एक विनंती करायची आहे मित्र हो, 2-2.5 हजार व्ह्यूजच्या दरम्यान हे व्हिडिओ शिल्लक राहू लागलेले आहेत, तिथपर्यंतच अडकू लागलेले आहेत. सबस्क्रायबरचा वेगही मंदावलेला आहे. आपण आपल्या मुलांना हे नक्की दाखवावं आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्ह्यूज वाढवण्यासाठी मदत करावी. नमस्कार.